सुरक्षाकडी डिजिटल इस्टेट सर्व्हिसेसचे सहसंस्थापक व सी एफ ओ योगेश अगरवाल आणि सहसंस्थापक व सी एम ओ दीपक बन्सल यांनी पत्रकार परिषदेत याबाबत माहिती दिली. सुरक्षाकडीची स्थापना दोन हजार बावीस साली कंपनीचे संचालक व मुख्य तंत्रज्ञान अधिकारी सक्षम अगरवाल यांनी केली. कोविड महामारी दरम्यान त्यांच्या एका नातेवाईकाच्या निधनानंतर मालमत्ता हस्तांतरणाशी संबंधित निर्माण झालेल्या समस्या त्यांनी पाहिल्या होत्या. या वैयक्तिक अनुभवानंतर समाजात असलेल्या या आव्हानावर उपाय काढण्यासाठी कुटुंब आणि मित्रांकडून प्राथमिक निधी निर्माण केला आणि उत्पादन तयार करण्यास सुरुवात केली. या ॲपला कायदेशीर तज्ज्ञ आणि संभाव्य वापरकर्त्यांद्वारे सकारात्मक अभिप्राय मिळाला असून उद्योग क्षेत्रातील तज्ज्ञ व्यक्तींकडून देखील महत्त्वपूर्ण पाठिंबा मिळाला आहे. अधिकाधिक कुटुंबांना त्यांच्या व्यव सुव्यवस्थित, पारदर्शक आणि किफायतशीर मालमत्ता हस्तांतरण प्रक्रियांचा लाभ मिळावा आणि सुरक्षाकडीचा विस्तार करणे हे कंपनीचे उद्दिष्ट आहे. सुरक्षाकडी डिजिटल इस्टेट सर्व्हिसेसचे सहसंस्थापक व सी एफ ओ योगेश अग्रवाल म्हणाले की, सुरक्षाकडी ॲप म्हणजे या सेवा क्षेत्रातील दरी भरून काढून मालमत्ता हस्तांतरण प्रक्रिया सोपे करण्यासाठी अखंड सेवांसह युजर फ्रेंडली प्लॅटफॉर्म निर्माण करण्याची आमची वचनबद्धता प्रतिबिंबित करते. खर्चिक पारंपरिक पद्धतीच्या विपरीत सुरक्षाकडी एक कार्यक्षम आणि किफायतशीर सेवा प्रदान करते. कायदेशीर वारसदारांना व्यापक प्रक्रिया आणि गुंतागुंतीपासून मुक्त करण्यास या सेवा ॲपच्या माध्यमातून एकाच छताखाली उपलब्ध आहेत. सुरक्षाकडी डिजिटल इस्टेट सर्व्हिसेसचे सहसंस्थापक व सी एम ओ दीपक बन्सल म्हणाले की, छोटे व्यावसायिक, पगारी व्यक्तींसह समाजातील सर्व स्तरातील लोकांसाठी हे ॲप योग्य आहे. सध्या साडेसहा हजार लोकांनी हे ॲप डाउनलोड केले असून यातील काही फीचर्स मोफत आहेत. मात्र जिथे गुंतागुंत आणि अधिक कागदपत्रांचा समावेश आहे तिथे शुल्क आकारले जाणार आहे.
एप्रिल दोन हजार चोवीसमध्ये सुरक्षाकडी या ॲपची निर्मिती करण्यात आली. आत्तापर्यंत हा ॲप सहा हजार लोक यूज करतात आहे. ॲपचा ऑब्जेक्टिव्ह हे आहे की तुमच्या घरी कुणाचीही मृत्यू झाल्यानंतर हा ॲप तुमचे जेवढे पण ॲसेट्स आहे मृतकचे, ते प्रॉपर लिगल हायरला ट्रान्सफर करण्यासाठी हेल्प करतो.
कशा प्रकारे चालतो तो म्हणजे ॲप?
हा ॲप मोबाईलवर आणि इंटरनेट बेस्ड आहे. मोबाईल आणि कम्प्युटरवर हा ॲप चालेल आणि ह्याच्यात तुम्ही सबस्क्रिप्शन घेऊन आपले जेवढे पण ॲसेट्स आहे त्याचे डॉक्युमेंट्स अपलोड करू शकता, ज्यांनी आम्हाला कळेल की तुमच्याकडे किती ॲसेट्स होते. एक फ्री will तुम्ही साईन करू शकता, ती पण अपलोड करू शकता. हे दोन्ही अपलोड झाल्यानंतर मृतकला मृतककडे जेवढे ॲसेट्स होते ते त्यांचे लिगल हायरला आम्ही प्रॉपरपणे ट्रान्सफर करून देऊ शकतो. कोविडमध्ये आम आम्हाला लक्षात आलं की कित्येक लोकं आहे जे वारले आणि त्यांचे लिगल हायरला त्यांचे ॲसेट्स भेटले नाही किंवा फॅमिलीमध्ये भांडण झाले.
त्या त्यावरनं आम्हाला कळालं की एक विल बनवावी ज्याने लोक माझी काय इच्छा आहे, माझे ॲसेट कुणाकुणाला किती ट्रान्सफर करायचे ते कळतं. आणि सेकंड मोस्ट इम्पॉर्टंट की सगळे ॲसेट्स कुठं आहे ते एका जागी मोबाईल वॉलेटमध्ये जमलेले जातात. त्यांनी आम्हाला माहीत पडतं की समोरच्याला कुणाला किती पैसे द्यायचे, किती आपले ॲसेट्स द्यायचे होते आणि हे कळतं की त्याच्याकडे ॲसेट्स किती होते. त्या हिशोबाने ते ॲसेट त्याच्या लीगल हायरला प्रॉपरली ट्रान्सफर केले जातात. हे पूर्णपणे सुरक्षित आहे. सगळे लीगल आणि सायबर सिक्युरिटी कंप्लायन्सेस आम्ही फॉलो करत आहोत आणि आमचे सायबर सिक्युरिटी आणि बाकी टेक्नॉलॉजी हेल्पर आहे गोडॅडी, म्हणून हा ॲसेट वॉलेट पूर्णपणे सुरक्षित आहे. ह्याच्यात आपण एक will generate करतो. Will generate करून माणूस विलमध्ये लिहू शकतो की माझ्या कोणत्या लीगल हायरला किती पर्सेंटेज ऑफ ॲसेट्स द्यायचे आहेत. त्या हिशोबाने ते जो मृतक असतो तोच विलमध्ये नेमून देतो की किती ॲसे किती पर्सेंटेज ऑफ ॲसेट कुणाला द्यायचे आहे. बेसिस that आम्ही ते ॲसेट्स त्या हिशोबाने ट्रान्सफर करतो.
विलमध्ये जे मेन्शन केलेलं असेल त्या हिशोबाने त्याला त्याला मिळतं.
त्या हिशोबाने लिगली ते ट्रान्सफर होईल.
तर ज्या वेळेला माणूस विल बनवतो त्यावेळेला तो ठरवू शकतो की माझ्या कुठल्या मुलाला किती पैसे किंवा काय जे काही ॲसेट आहे किती मिळायला पाहिजे. तर पर्सेंटेज वाईज तो मेन्शन करतो आणि ती विल तो क्रिएट करून अपलोड करतो.
जे काय आपण करतोय ते सगळं कायदेशीरच करतोय. विल पण लिगली फॉर्म होते आणि जे ॲसेट्स आहे ते आमच्याकडं लिगली असतात, त्याचे डॉक्युमेंट्स असते, ती इन्फॉर्मेशन असते, ती इन्फॉर्मेशन will execute करताना कामाला येते. नाही नाही ॲस माझे आमच्याकडं फक्त तुमचे फक्त डेटा सिक्युअर्ड असतं गोडॅडीच्या सर्व्हरमध्ये, तर तो प्रॉब्लेम नाही आहे.
डेटा सिक्युअर्ड आहे
आणि त्याच्यात काय चोरीमारीचा प्रश्नच नाही, ते फक्त डॉक्युमेंट आहे. त्याचे ओरिजिनल डॉक्युमेंट सगळे मृतककडेच असतात, आमच्याकडे नसतात.
त्यांच्या.
आमच्याकडे इन्फॉर्मेशन आहे.